नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या M P S C राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीसच्या पर्यावरण या सब्जेक्टचे संभाव्य उत्तरे काय असतील ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, पर्यावरण या विषयाचे जे प्रश्न आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण सेट सी हा वापरणार आहोत. त्यानुसार जे प्रश्नाचा अनुक्रमांक असणार आहे तो आपण लक्षात घेणार आहोत. करेक्ट. तर पहिला जो प्रश्न होता पर्यावरणाचा सेट सी नुसार तो काय आहे बघा, तो आहे प्रश्न क्रमांक एकतीस. काय आहे प्रश्न? धोकादायक कचरा व्यवस्थापन, हाताळणी आणि सीमापार वाहतूक नियम दोन हजार आठ नुसार हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित व भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याच्या वाहतुकीची परवानगी देणारे नोडल मंत्रालय. नोडल मंत्रालय म्हणजे काय की जे ज्यांना पॉवर दिलेले असतात या सगळ्या गोष्टींना कंट्रोल करण्यासाठी. तर कुठली असे नोडल मंत्रालय आहे ज्याच्यानुसार हा धोकादायक कचरा नियम दोन हजार आठ हा रेग्युलेट केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक एक, पर्यावरण आणि वन मंत्रालय म्हणजेच Ministry of Environment and Forest. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो आहे प्रश्न क्रमांक बत्तीस. करेक्ट. दुसरा पर्यावरणाचा प्रश्न आहे सेट सी मध्ये. तर यादी एक आणि यादी दोन अशा दोन याद्या आहेत आणि आपल्याला इथे योग्य ते मॅच the pair करायचं आहे. करेक्ट. तर यादी एक मध्ये काय आहे? प्रदूषके आहे म्हणजे पोल्युटंट्स, आणि यादी दोन मध्ये प्रदूषकांचे परिणाम म्हणजे त्यांचा इम्पॅक्ट काय होतो. करेक्ट. काय काय प्रदूषके आहेत? पाण्यातील फॉस्फेट खते, हवेतील मिथेने, पाण्यातील कृत्रिम अपमार्जके आणि हवेतील नायट्रोजन डायऑक्साईड. तर पाण्यातील फॉस्फेट खते जे आहे त्याचा जो पर्यावरणीय परिणाम आहे किंवा प्रदूषकीय जो परिणाम आहे तो काय असतो बघा, की फॉस्फेट खते जे दिल्या जातात आपल्या शेतांमध्ये आणि जेव्हाही पाऊस होतो तर त्या पावसाद्वारे जे काही त्यामध्ये विरघळतात ते खते आणि ते कुठल्या ना कुठल्या सरोवरामध्ये किंवा आपण म्हणतो की लेकमध्ये ते मिसळतात, विरघळतात. तर त्या कारणाने काय होतं, तिथे तिथे होतं तुमचं सुपोषण. सुपोषण म्हणजे काय, त्यालाच म्हटलं जातं न्यूट्रिएंट एनरिचमेंट. आणि न्यूट्रिएंट एनरिचमेंट मुळे मग विविध वनस्पतीची वाढ खूप जास्त होते. करेक्ट. तर हा असतो इफेक्ट सुपोषणाचा, म्हणजे तिथे खूप जास्त केमिकल मिक्स झाले, तिथे आवश्यक जे घटक असतात खूप जास्त वाढून जातात त्या पाण्यामध्ये, त्यालाच म्हटलं जातं सुपोषण किंवा अन्न अतिरेक, म्हणजे अन्नाचा खूप जास्त अतिरेक झालेला आहे तिथे. म्हणजेच काय, यासाठीच जे योग्य जोडी आहे ती आहे चार. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. त्यानंतर बघा हवेतील मिथेन. हवेतील मिथेन काय करतं लक्षात ठेवा. हवेतील मिथेन जो आहे तो जीएचजी आहे, ग्रीन हाऊस गॅस त्याला म्हटलं जातं. त्याच्यामुळे काय होतं, पर्यावरणातील जे काही आपलं तापमान वाढ आहे त्याच्याच ते पूरक असतं. करेक्ट. म्हणजेच जागतिक तापमान वाढ याला योग्य जे काही जोडी आहे ती आहे तीन. करेक्ट. त्यानंतर आहे पुढील सी, पाण्यातील कृत्रिम अपमार्जके. पाण्यातील कृत्रिम अपमार्जकाचा जो पर्यावरणीय परिणाम आहे तो म्हणजे काय, पाण्याची जैव रासायनिक ऑक्सिजनची पातळी, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये बीओडी, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड असं म्हटलं जातं, ते वाढवते. करेक्ट. तसं हे बीओडी वाढणे हे एक निगेटिव्ह साईन आहे पर्यावरणाच्या ऱ्हासाचं. करेक्ट. तर त्यामध्ये सी साठी जे योग्य जोडी आहे ती आहे एक. करेक्ट. त्यानंतर नेक्स्ट आहे हवेतील नायट्रोजन ऑक्साईड. नायट्रोजन ऑक्साईड जे असतं जेव्हा ते पाण्यासोबत मिक्स होतं, करेक्ट, पावसाच्या पाण्यासोबत, तेव्हा ते नायट्रिक ऍसिड तयार करतं आणि ते पावसाच्या स्वरूपात पडतं त्यालाच आपण आम्ल पर्जन्य म्हणतो. म्हणजेच हवेतील नायट्रोजन ऑक्साईडचा जो पर्यावरणीय दुष्परिणाम आहे तो म्हणजे काय, आम्ल पर्जन्य, म्हणजेच दोन, करेक्ट. म्हणजेच काय, चार तीन एक दोन हे योग्य उत्तर असणार आहे आणि ते आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये चार तीन एक दोन. बत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोकादायक असलेल्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही? आता बघा, या प्रश्नाबद्दल भरपूर विवाद होणार आहे, कारण याच्यासाठी सांगतोय मी तुम्हाला, विद्यार्थी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यामध्ये डाऊट घेतील किंवा आपण म्हणू शकतो की डिस्कशन होईल यामध्ये का होणार आहे, किंवा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की नाही, किंवा हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो असे विद्यार्थी म्हणू शकतात. पण हा प्रश्न कॅन्सल होणार नाही, कारण प्रश्नामध्ये थोडे जे डिझाईन केलेला प्रश्न आहे त्याच्यानुसार याचं योग्य उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक दोन. आता एक बघा, मी का सांगतोय ते लक्षात घ्या. आता चारही जे ऑप्शन आहे ना ते तुमचे काय आहे, क्रिटिकली एंडेंजर्ड आहे, म्हणजे त्यांना क्रिटिकली एंडेंजर्ड म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी म्हणतील की सर चारींना तर क्रिटिकली एंडेंजर्ड म्हणून घोषित केलेलं आहे, म्हणजे पर्याय सगळे सगळे चुकीचे आहे, तसं नाही होणार. जरी आपला चारीचे चारी जे काही ऑप्शन आहे ते क्रिटिकली एंडेंजर्ड घोषित जरी केले असले, पण पहिले जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की खालीलपैकी कोणते सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राणी. आता सरपटणारे म्हणजे काय, जसं साप असतो सरपटतो, करेक्ट, किंवा मगर असतो तो सरपटतो, करेक्ट, आणि जो पाण्यात तसेच जमिनीवर राहू शकतो त्यालाच आपण उभयचर म्हणतो, करेक्ट. तर तोही आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. तर चारींपैकी तीन म्हणजेच घडियाल, फोर टोड रिव्हर टेरापिन आणि लेदरबॅक कासवे हे सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राणी आहे. पण पर्याय क्रमांक दोन जो आहे बेंगाल फ्लोरिकन हा पक्षी आहे, लक्षात घ्या, तो पक्षी आहे म्हणजे बर्ड कॅटेगरीत येतो, अर्बोरियल तो आहे, आहे तर क्रिटिकली एंडेंजर्ड एंडेंजर्ड पण तो पक्षी आहे ना की सरपटणारा प्राणी किंवा उभयचर प्राणी. त्या कारणाने या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बेंगाल फ्लोरिकन. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकाबाबत पुढीलपैकी कोणता संक्षिप्त शब्द प्रयोग केलेला आहे, म्हणजे शॉर्ट फॉर्म त्यांनी विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हिप्पो. हिप्पोचा अर्थ काय होतो ते एक, एक वेळा लक्षात घ्या. तर हिप्पो म्हणजे काय, एच म्हणजेच असा कोणता घटक आहे ज्यामुळे ऍक्च्युअली आपला पर्यावरणीय ऱ्हास होत आहे, हिप्पो म्हणजे हॅबिटेट लॉस, ठीक आहे, करेक्ट. त्यानंतर पुढील जो आहे तो आहे म्हणजे I, I म्हणजे होतं इन्व्हॅझिव्ह स्पेसिस. इन्व्हॅझिव्ह स्पेसिसमुळेही काय होते, जैवविविधता नष्ट होते. त्या पलीकडे पोल्युशन, पोल्युशनमुळेही जैवविविधता नष्ट होत आहे. त्यानंतर पॉप्युलेशन, पॉप्युलेशन कोणाची, तर ह्युमन पॉप्युलेशन, मानवी लोकसंख्या खूप वाढ होत आहे, त्या कारणाने जैवविविधतेचा नष्ट होत आहे. त्यानंतर O for overseas sorry over harvesting. Over harvesting म्हणजे जेव्हा आपण खूप जास्त पीक घेतो, करेक्ट, त्या कारणाने काय होते, जैवविविधता नष्ट होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते एक पुनर्विकरणीय म्हणजेच रिन्युएबल एनर्जीचा सोर्स आहे. सगळ्यांना माहिती आहे की दगडी कोळसा, खनिज तेल व पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू हे पुनर्विकरणीय नाही, हे अपुनर्विकरणीय आहेत, म्हणजे नॉन रिन्युएबल सोर्सेस आहेत. त्यामध्ये फक्त आणि फक्त भू औष्णिक ऊर्जा म्हणजेच जिओथर्मल एनर्जी ही पुनर्विकरणीय म्हणजेच रिन्युएबल एनर्जी आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार. तर हे पाच प्रश्न होते पर्यावरणाचे ज्याचे उत्तर आपण बघितलेले आहेत, करेक्ट. तर होप करतो की तुमचे हे सगळे प्रश्न बरोबर येतील. आता एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की नवीन पॅटर्ननुसार mpsc राज्यसेवा ही दोन हजार पंचवीस साठी मेन साठीची आपली एक बॅच सुरू होत आहे, जी बॅच ऍक्च्युली ब्रिज कोर्सेस साठी आहे. आता ब्रिज कोर्सेस म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे की जो जुना पॅटर्न होता आणि नवीन पॅटर्न आहे त्यामध्ये सिलेबसची तफावत आहे. त्यामध्ये जे काही असे सब्जेक्ट आहेत जसं जीएस वन मध्ये आपण म्हणतोय की सोसायटी, करेक्ट, हा नव्याने इन्क्लूड करण्यात आलेला आहे. पेपर टू मध्ये इंटरनॅशनल रिलेशन आहे, गव्हर्नन्स आहे, करेक्ट, ते इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पेपर थ्री मध्ये आपल्याला माहिती आहे की सायन्स अँड टेक्नॉलॉजी पहिली होतं, बट टेक्नॉलॉजी इथे वेगळ्या पद्धतीने तुम्हाला रायटिंग करावं लागतं, तेही आपण लक्षात घ्या. त्यानंतर इंटरनल सिक्युरिटी आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे. पेपर फोर म्हणजे एथिक्स हा तर पूर्ण नव्याने त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. तर या संबंधीची जी काही बॅच आहे ज्याला आपण ब्रिज कोर्स म्हणतो आहे तो आपला लॉन्च होत आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून, करेक्ट. आणि त्याच पद्धतीने आपण mpsc मेन साठीची आन्सर रायटिंगची एक बॅच लॉन्च करतो आहे. आन्सर रायटिंग अत्यंत महत्वाचा असा घटक आहे, कारण आता आपल्याला माहिती आहे की मेन्स मध्ये आन्सर रायटिंग हा अत्यंत इम्पॉर्टंट असा घटक राहणार आहे. का? कारण त्याच्याचमुळे तुमचं इव्हॉल्युशन होऊन तुमचे मार्क तुम्हाला मिळतील, तुमचा मेरिट डिसाईड होणार आहे. त्या कारणाने आन्सर रायटिंगची बॅच आपली लॉन्च होत आहे, तीही सतरा नोव्हेंबर पासून लॉन्च होत आहे. जर तुम्हाला या बॅचेस जर जॉईन करायच्या असतील ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म मध्ये तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हे दोन नंबर आहेत आपल्या Aeon I A S अकॅडमीचे, करेक्ट. त्या पलीकडे या परीक्षेसाठी जे काही मटेरियल आहे ते आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण अपलोड करत असतो, करेक्ट. जे टेलिग्राम ग्रुपचा आपला जो आयडी आहे तो आहे Aeon I A S underscore M P S C, त्यामधनं तुम्हाला ते मटेरियल मिळतील, करेक्ट. धन्यवाद मित्रांनो. काही क्वेरीज असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, त्या कॉन्टॅक्टनुसार आम्ही तुमचे प्रश्न रिझॉल्व्ह करूया. Thank you.